कोल्हापूर महापालिकेत काही वार्डात डमी कामगार काम करीत आहेत. याचा गॉडफादर कोण? मुरलीधर कांबळे, कोल्हापूर. कोल्हापूर महापालिकेत काहींनी डमी कामगार भरून त्यांच्या पगाराचा बोजा कोल्हापूर महापालिकेवर पडून कोल्हापूर महापालिकेचे मोठे आर्थिक नुकसान करत आहेत. जर कुंपणच शेत खात असेल तर याला आळा कोण घालणार? कोल्हापुरातील एका वार्डात अठ्ठेचाळीस डमी कामगार काम करत असून या कामगारांची भरती त्या वार्डातील अगोदरच्या आरोग्य निरीक्षकाने केली असल्याचे समजते. त्यांची चौकशी करून या सर्वाचा पर्दाफाश होईल का, अशी विचारणा होत आहे. त्याचप्रमाणे कोल्हापुरात असलेल्या दोन स्मशानभूमीकडील काही कर्मचारी काही वार्डात कामाला असल्याचे सांगतात, तर कर्मचाऱ्यांना वार्डात विचारले तर स्मशानभूमीत कामाला असल्याचे सांगितले जाते. हे कामगार नेमके काम कुठे करतात याची चौकशी होईल का? हे जे काम करत असल्याचे सांगितले जाते ते कोणाच्या आशीर्वादाने? तसेच काही प्रभागातील कामगार त्याच वार्डात राहत असून गेल्या काही वर्षापासून त्याच वार्डात काही वेळ काम करून घरी निघून जात असल्याचे चित्र आहे. त्याचप्रमाणे कपूर वसाहत येथील एक कर्मचारी एका मंदिराची स्वच्छता करून आपले अन्य वैयक्तिक काम करत असल्याची माहिती मिळाली. तर एका वार्डातील स्वयंघोषित मुकादम एका नामांकित असलेल्या हॉस्पिटलच्या परिसरात बासुंदी चहा विकत असून एक झाडू कामगार सकाळी कामाच्या ठिकाणी हजेरी लावून पाटील नावाच्या हॉस्पिटल परिसरात चहाची विक्री करत असतो. या सर्वाला या भागातील अगोदरचा आरोग्य निरीक्षक आणि ठोक मानधनवरील आरोग्य निरीक्षक याची सवय लावून त्या कामगारांच्याकडून प्रत्येक महिन्याला चार ते पाच हजार रुपये घेत असल्याचे समजते. त्याचप्रमाणे दुपारच्या सत्रात हॉटेलचा कचरा गोळा करण्यासाठी कोल्हापूर महापालिकेच्या असलेल्या टिप्पर गाड्यांचा वापर काही वार्डात केला जाऊन संबंधित आरोग्य निरीक्षक आणि त्या गाडीवरील खाजगी ड्रायव्हर हे संगनमताने हॉटेल व्यवसायाकडून पाच ते आठ हजार रुपये घेत असून संबंधिताकडून कोल्हापूर महापालिकेचे मोठे आर्थिक नुकसान केले जात आहे. यात काही कोल्हापूर महापालिकेच्या काही वरिष्ठांचा सहभाग असल्याचे समजते. त्याशिवाय एवढे मोठे धाडस संबंधिताकडून होणे शक्य नाही. या सर्व सर्वाची चौकशी आयुक्त करतील का, असा प्रश्न नागरिकातून पडला आहे.